येस, आपला पूर्ण परिचय द्या.
आवाज येतोय?
येस, आवाज येतोय.
अ, मी आत्ता बघा फिफ् म्हणजे सहा महिने झाले या फॅमिलीला जॉईन होऊन आणि माझं स्वतःचाही बीपी शुगरचा प्रॉब्लेम होता. म्हणजे बीपीची टॅबलेट मला सात आठ वर्षापासून चालू होती. त्याबरोबर माझे पाच ऑपरेशन झालेले पोटावर आणि त्यामुळे माझं कंबर खूप दुखायचं की मी खाली वाकू शकत नव्हती. पण जे जॉईंट सपोर्ट कॅल्शियमचा जो रिझल्ट आहे तो मला इतका छान, म्हणजे मी आता एनर्जेटिक वर्कआउट करू शकते खाली वाकून कुठले. आणि माझं एज आता फिफ्टी टू एज मध्ये बघा, एक गुडघे दुखणं किंवा टाच दुखणं हा प्रकार चालू होतो आपला. ह्या एज मध्ये मी म्हणजे छान उड्या मारून सगळ्या गोष्टी, म्हणजे सगळे जे प्रकार आहेत आपले वर्कआउटचे ते करते. तर हा रिझल्ट आपला जॉईंट सपोर्ट कॅल्शियमचा आहे. आणि आपलं जे बाकी जे बीपी शुगर, म्हणजे मी फायबर वगैरे सगळं माझ्या याच्यामध्ये ऍड केलेलं आहे माझ्या फ्युएलमध्ये. आणि खूप छान माझा रिझल्ट आलाय. मला साडेतीन महिन्यामध्ये माझ्या बीपीची टॅबलेट डॉक्टरच्या सल्ल्याने बंद झाली. माझी Sugar normal आली आहे.
Great.
आणि मी चार महिन्यामध्ये ट्वेंटी के जी वेट लॉस केले. आता सिक्स्टी वन सिक्स्टी टू आहे वजन माझं. आणि Eighty two above होतं, वजनासाठी चालली होती.
Yes.
पण हे सगळे बाकी मला म्हणजे काय म्हणतात ऍडव्हान्स रिझल्ट आली आहेत. मी फक्त वजनासाठी इथे जॉईन झालेली, वजन कमी करण्यासाठी, पण मला हे जे बाकीचे ऍडव्हान्स मला रिझल्ट आले त्यामुळे मी खूप आनंदी, म्हणजे मेडिसिन फ्री लाईफ जगते, ते माझ्यासाठी खूप छान रिझल्ट आहे माझा.
Yes.
वजनापेक्षा मला ते खूप छान रिझल्ट आला माझा.
Yes, great ma'am. बघा मॅम, खरंच अतिशय सुंदर रिझल्ट आहे आपला. आणि बघा मॅडमनी जे ज्या पद्धतीनं फॉलो केलं, बरोबर, प्रत्येक गोष्ट फॉलो केली, आज त्याचा रिझल्ट बघा तुम्ही, बरोबर. सो मॅम
आणि मेन माझ्या सर, माझ्या पोटावर पाच ऑपरेशन झालेले आहेत, तरी पण मी तेवढंच एनर्जेटिक, म्हणजे मी असं बोलले नाही की आता माझं ऑपरेशन झाले तर मी कसं वर्कआउट करू किंवा काय हे, म्हणजे बिंदास मी वर्कआउट करते.
बघा.
पोटावर बघा, एक लेडीचं एक ऑपरेशन झालं तरी लेडीज म्हणते नाही नाही ऑपरेशन झाले, मला वर्कआउट नाही करायचं. म्हणजे आपल्याला जो अनुभव येतो आता लोकांशी बोलताना की लोक नाही नाही माझं ऑपरेशन झालं, मी वर्कआउट नाही करू शकत. पण हा माझा स्वतःचा वैयक्तिक रिझल्ट आहे की मी पाच ऑपरेशन होऊन मी वर्कआउट करू शकते आणि खूप छान एनर्जेटिक, म्हणजे दिवसभर आपण एवढं एनर्जेटिक राहतोय. फिफ्टी टू एज मध्ये म्हणजे मला वाटत नाही माझं फिफ्टी टू चालू आहे, मी आता कॉलेज स्टुडंट सारखीच लाईफ जगतेय. हे माझ्यासाठी खूप best आहे एकदम.
Yes yes yes
Yes, thank you sir.
yes ma'am. बघा खरंच म्हणजे फिफ्टी टू एज मध्ये असे रिझल्ट येणं, बघा इथं डिस्क्लेमर देऊ इच्छितो परत. मॅमनी काय केलं, फक्त मॅमनी जो आपल्या जे जे कोचनी आपल्याला सांगितलं, तुमच्या कोचनी तुम्हाला जसं सांगितलं तुम्ही तसं फॉलो केला, बरोबर. म्हणजे एटी पर्सेंट डाएट फॉलो केला आणि ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट. म्हणजे तुमची जी अनहेल्दी लाईफस्टाईल होती ती हेल्दी, म्हणजे हेल्दी लाईफस्टाईल आपण केली, बरोबर? आणि त्याचाच हा रिझल्ट, बरोबर?
बरोबर.
सो मॅडमनी फक्त फॉलो काय केलंय, एटी ट्वेंटीचा फॉर्म्युला फॉलो केलाय, एक हेल्दी लाईफस्टाईल जगायला सुरुवात केली आणि एवढे सगळे प्रॉब्लेम्स कमी झालेत.
Yes, yes.
सो हे कमाल आहे म्हणजे आपल्या न्यूट्रिशनची, गुड न्यूट्रिशनची, world best, world number one न्यूट्रिशनची आणि मॅडमनी केलेल्या मेहनतीची, बरोबर? ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट आणि आपलं न्यूट्रिशन. सो ह्या
मेन कोच सांगतोय तसं जर आपण फॉलो केलं ना की आपल्याला रिझल्ट शंभर टक्के येतो.
yes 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 obviously ma'am, yes.
yes.
खूप छान रिझल्ट आहे मॅम खरंच. म्हणजे फिफ्टी टू एज मध्ये असे रिझल्ट येणं आणि एवढं वेट कमी करणं हे थोडं म्हणजे असं एक वेगळं वाटतं की फिफ्टी टू एज मध्ये आपण ट्वेंटी ट्वेंटी टू केजी कसं कमी केलं. सो
मेन आपला माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवा, कारण काय होतं लोकांचं, आता जे मगाशी ते मॅडम बोलले की किडनी वगैरे, म्हणजे असे रोज मला कालच एक लेडीजचं हे आलं की नाही मॅडम किडनी फेल होतात, त्यांनी ते युट्यूबवरनं इकडनं तिकडनं काय काय घेऊन मला पाठवलं. म्हटलं मॅडम मी जगली असती का तुमच्या समोर, बरोबर आहे की नाही?
<laughs>
आम्ही सहा महिन्यापासून, आम्ही तर सहा महिन्यापासून घेतो, पण याच्या अगोदर लोक पंधरा पंधरा वीस वीस पंच्याहत्तर वर्षाचे पंच्याऐंशी वर्षाचे लोक घेतायत, ते yes ते हेल्दी लाईफ जगतायत, तर मग आपण का नाही?
येस येस घेतायत मॅम, ऑब्व्हियसली. Yes yes येस. आज इंडियामध्ये वीस चोवीस ते पंचवीस वर्षापासून आहे आणि चोवीस ते पंचवीस वर्षापासून सुद्धा लोक खाणारे आहेत, त्यांना काही झालेलं नाहीये, बरोबर?
येस
Even company sixty year old आहे, जगात सत्त्याण्णव देशामध्ये न्यूट्रिशन देते आहे.
Yes yes.
सो लोकांना चांगलेच रिझल्ट आलेत आतापर्यंत, असं कुठेही केस झाली नाही की किडनी गेली म्हणून. ओके, सो लोकांना हाच मेसेज द्यायचा आहे नेहमी की प्रयत्न करतो आपण की चांगल्या गोष्टी ह्या चांगल्याच आहेत, त्यात काही म्हणजे शंका करण्यासारखं नाहीये.
नाही.
सो कारण जे काही न्यूट्रिशन्स बनले आहेत त्याला बनवणारे मोठमोठे सायंटिस्ट आहेत, बऱ्याच गोष्टी त्यांनी टेस्ट केल्या असेल, व दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष रिझल्ट म्हणजे प्रोडक्ट तयार करण्यासाठी त्यांना वेगवेगळे ट्रायल्स घ्यावे लागले असतील, बरोबर? तेव्हा कुठे जाऊन हे प्रोडक्ट्स तयार झाले. सो असंच म्हणजे बनवलं आणि विकलं, कारण शेवटी मानवी शरीर त्याला खाणार आहे, एवढं सोपं नाही कोण मानवी शरीराला खायला देणं.
गाडी होती.
सो त्याच्या बऱ्याचशा टेस्ट झाल्या असतील तेव्हा प्रोडक्ट इथे आले.
मग काय करायला तुला?
Okay, so thank you so much ma'am, खूप छान रिझल्ट आहे, नक्कीच हा रिझल्ट इतरांना सुद्धा कामात.
आमच्या.